लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लवकरच जमा होणार आहे, अशी घोषणा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केली आहे. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता महिला दिनाच्या दिवशी जमा होणार असल्याची घोषणा महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केली आहे. मुख्यमंत्री माझी Ladki bahin yojana महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार सन्मान निधी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार आहे. दिनांक 8 मार्च 2025 रोजी महिला दिन आहे. या महिला दिनाच्या पूर्वीच फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या अकाउंटवर जमा होणार आहे. दिनांक 6 मार्च ते 8 मार्च 2025 रोजी दरम्यान फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या अकाउंटवर जमा होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.